नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आलेली आहे आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात एम पी एस सी यांच्याकडून एक नवीन जाहिरात आजच प्रसिद्ध झालेली आहे शुद्धीपत्रकासहित. तर आपण त्या जाहिरातीविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. एम पी एस सीने महाराष्ट्र राज्य राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस याची जाहिरात आधीच एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रस्तावित होती, ती जाहिरात आलेली आहे. आणि या जाहिरातीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात म्हणजे पाचशे चोवीस पदांचा सुधारित तपशील दिलेला आहे. अर्थात एम पी एस सी करणाऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला जाहिराती संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. तर या परत या शुद्धीपत्रकामध्ये जे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे मराठा समाजाचे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं आरक्षणासहित जागांचा उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे. म्हणजे ही एक चांगली संधी आहे. प सदर परीक्षा ही सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तर आपण प्रत्यक्षात पाहूयात या पाचशे चोवीस जागापैकी आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, परीक्षेची तारीख आपण पाहिली, इथं हायलाईट करून दाखवलेले सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा आपल्याला देता येणार आहे. त्यासाठी बघा एम पी एस सीमध्ये म्हणजेच राज्यसेवेमधलं सर्वात पहिलं पद आपल्याला दिसत आहे, म्हणजे की क्रीम पोस्ट असते उपजिल्हा अधिकारी गट अ म्हणजे डी सी डी सी या पदासाठी एकूण सात जागा आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला दिसते अनुसूचित जाती आणि भज ड इतर मागासवर्गीय इतर मागासवर्गीयाला नाही आहेत आणि शैक्षणिक सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग एस ई बी सी याचा अर्थ त्यांनासुद्धा एक जागा आहे. आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस यांनासुद्धा एक जागा आहे आणि अराखीव म्हणजे अनरिझर्व दोन जागा आहेत. एकूण सात पदांचा तपशील. अतिशय महत्त्वाची राज्यसेवेतली पोस्ट, ज्या पोस्टसाठी खूप जण प्रयत्न करतात आणि ती राज्यसेवेतली सर्वात मोठी पोस्ट आहे डेप्युटी कलेक्टर. नंबर दोनची पोस्ट आपण पाहूयात, सहाय्यक राज्य कर आयुक्त, A S T C, assistant sale tax commissioner. या पोस्टसाठी सगळ्यात जास्त जागा दिसत आहेत इथं आपल्याला, एकशे सोळा जागा आहेत आणि जवळपास सर्वच घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न या जागेच्या माध्यमातून केलेला आपल्याला दिसतोय. भरपूर जागा इथं आपल्याला पाहायला मिळतात. एकशे सोळा पोस्ट आहेत. अपंगासाठी सुद्धा रिझर्वेशन आहे, महिलांसाठी सुद्धा रिझर्वेशन आहे, खेळाडूंसाठी सुद्धा जागा आहेत. ते आपण तपशीलवार एम पी एस सीच्या वेबसाईटवर जाऊन अधिक माहिती पाहू शकता. पण एक पुसटशीच कल्पना यावं म्हणून या जाहिरातीच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती सांगत आहे. त्यानंतर गटविकास अधिकारी उच्च श्रेणी गट अ. गटविकास अधिकारी दोन प्रकारचे असतात, गट अ आणि गट ब. तर त्यालासुद्धा जागा आहेत, बावन्न पदं आहेत बी डी ओसाठी, क्लास वनच्या बी डी ओ बी डी ओसाठी. आता त्यानंतर आहे फायनान्स आणि ऑडिटिंग सर्व्हिस, तुम्हाला माहिती आहे. सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा गट अ, याला पण त्रेचाळीस जागा आहेत. सर्वच घटकांना इथं तपशीलवार एक जाहिरातीमध्ये आपल्याला दिसते की सर्व प्रवर्गणी आहे जागेचा उल्लेख इथं केला आहे. सामाजिक व शैक्षणिक प्रवर्गासाठी चार जागा आहेत इथं पण, आणि एकूण जागा त्रेचाळीस पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी I C D S ज्याला आपण म्हणतो गट अ, याच्यात पण तीन पदं आहेत. याच्यात पदं कमी आहेत आणि भजबला एक आहे, अनुसूचित जातीला एक आहे, अनुसूचित जमातीसाठी एक आहे. त्यानंतर उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ सात पदे, त्याच्यात पण आपल्याला भरपूर पदं दिसतात. गट अ ची पोस्ट आहे ही पण क्लास वनची. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ दोन पदं. त्यानंतर पहा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता उद्योजकता गट अ, याच्यात एकच पद आहे आणि ते पद अनरिझर्व आहे, अराखीव आहे. त्यानंतर बघा मंत्रालयातील कक्ष अधिकारी गट डी ओ ज्याला आपण म्हणतो डेस्क ऑफिसर हे पद आहे आणि एकोणीस पदं आहेत अर्थात. त्यानंतर सहाय्यक गट विकास अधिकारी, वरी आपण गट विकास अधिकारी पाहिलं होतं, बी डी ओ क्लास वनची पोस्ट होती आणि त्याला जागा होत्या बावन्न आणि क्लास टूचं बी डी ओचं पद आहे, त्यांना पण जागा पंचवीस जागा आहेत. आपण आपल्या प्रवर्ग निगा निहाय जागा पाहू शकतो. त्यानंतर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क बट गट बचं पोस्ट आहे, त्याला एकच जागा आहे आणि ती अनरिझर्व आहे, म्हणजे सगळेच उमेदवार या जागेसाठी पात्र असू शकतात, आहेतच. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट बचं पद आहे, पाच जागा आहेत. कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब याच्यासाठी सुद्धा सात पदे आहेत. त्यानंतर सरकारी कामगार अधिकारी गट ब चार पदं, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृह प्रमुख प्रबंधक गट ब यासाठी सुद्धा चार पदं आहेत. उद्योग अधिकारी गट ब याच्यासाठी सुद्धा सात पदं आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास गट ब बावन्न पदे आहेत. निरीक्षक पुरवठा गट ब, आता निरीक्षक अधिकारी पुरवठा आपल्याला माहीत आहे की तहसीलमध्ये ही पोस्ट असते आणि खूप सुंदर ही पण पोस्ट आहे, शहात्तर पदं आहेत. महाराष्ट्र वनसेवेच्या संदर्भात काय आता थोडंसं बाजूला, त्याला यासाठी आपल्याला पात्रता, आपलं ग्रॅज्युएशन कोणत्या ह्याच्यात असणं महत्त्वाचं आहे ते वेगळं थोडंसं पाहावं लागणार आहे तुम्हाला जाहिरातीच्या नंतर आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन. तर सहाय्यक वनरक्षक गट अ बत्तीस पदं आहेत, ही पण गट अची पोस्ट आहे आणि खूप सुंदर अशी पोस्ट आहे. वनक्षेत्रपाल रेंजर ज्याला आपण म्हणतो सोळा पदं फॉरेस्टशी संदर्भित आहे, ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी ही इंजिनिअरिंग सेवेशी संदर्भित आहे, याला आपण पात्र आहोत की नाव, सामान्य विद्यार्थी ज्याचं ग्रॅज्युएशन जनरल ग्रॅज्युएशन आहे ती मुलं याला पात्र नसतात, तर त्याच्यासाठी विशेष असं वेगळं ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. म्हणजे जसं की आपण महाराष्ट्र वनसेवेला संदर्भात फॉरेस्टच्या संदर्भात आहे तो, त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेगळं. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा जो घटक आहे त्यासाठी इंजिनिअरिंग, जलसं संधारण अधिकारी गट ब ह्याच्यासाठी सुद्धा असं वेगळं क्वालिफिकेशन आपल्याला लागणार आहे. पण तरी विचार करता सामान्य वर्गासाठी भरपूर पोस्ट आहेत, जवळपास पाचशेच्या वर म्हणजे पाचशे चोवीस पोस्ट आपल्याला एम पी एस सीतून निश्चितच भरण्यात येणार आहेत आणि त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर मला वाटते ही जाहिरात आणि एक सुवर्ण संधी एम पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांसाठी आहे आणि एक आप भविष्यामध्ये चांगला अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या विद्यार्थ्यांना ही निश्चितच प्रेरणा देणारी जाहिरात आहे. बघा, आता याच्यामध्ये थोडंसं काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला आम्ही वाचून दाखवतो. संबंधित उमेदवार आयोगाचा ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवाराच्या प्रोफाईलमधून माय अकाउंट सदराखाली प्रस्तुत जाहिरात उपलब्ध करून दिलेली देण्यात आलेल्या लिंक समोरील दर्शवण्यात आलेल्या क्वेश्चन या बटकावर क्लिक करून विचारून विचारण्यात येणारी माहिती नमूद करून विकल्प सादर करू शकतील. आपल्याला विकल्प सादर करण्यासाठी म्हणजे कोणती पोस्ट आपल्याला प्रेफरन्स द्यायचा आहे ते सुद्धा आहे. आता याच्यामध्ये दुसरी खास गोष्ट अशी आहे की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग दावा करण्याकरता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा, म्हणजे जे शुद्धीपत्रक आहे हे, आणि शुद्धीपत्रकामध्ये ज्यांनी कसं काही लोकांनी फॉर्म भरलेले वेगवेगळे आहेत, तर त्याचे आता ई एस बीचं आरक्षण लागू म महाराष्ट्र शासनाने केल्यामुळं त्यांना ई एस बी सीतून संधी मिळणार आहे. सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय असलेल्या आरक्षणाचा दावा करण्यासाठी विहित पद्धतीने तसेच विविध कालावधीत विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवाराचा प्रस्तुत पूर्व परीक्षेकरता यापूर्वी अर्ज सादर करताना केलेला दावा अंतिम समजण्यात येईल व सदर दावा बदलण्याची विनंती भरती प्रक्रियेदरम्यान कोणत्याही टप्प्यावर करण्यात येणार नाही. हे पण महत्त्वाचंच आहे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या चार नंबरचा पॉईंट, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या आरक्षणामुळे मागासवर्गाच्या अनुज्ञेय असलेल्या वयोमर्यादित सवलती अनुरूप अनुसरून नव्याने प्राप्त ठरणारे उमेदवार ऑनलाईन अर्ज प्रणालीत उमेदवाराच्या फाईलमधील माय अकाउंट सदराखालील प्रस्तुत परीक्षेच्या जाहिरातीकरता उपलब्ध करून दिलेल्या लिंकच्या आधारे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातून अर्ज सादर. काही मुलांची एज लिमिट आतापर्यंत ओपनमध्ये असल्यामुळं संपत होती, पण आता हे ई एस बीचं आरक्षण लागू केल्यामुळं त्यांना एक संधी परत देण्यात आलेली आहे आणि पुन्हा एकदा ते फॉर्म भरू शकतात ई एस बी सीच्या माध्यमातून. संबंधित परीक्षेकरता अर्जदाराने अराखीव, खुला अथवा आर्थिक दुर्बल घटकांचा दावा केलेल्या उमेदवाराने व सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षणातून लाभ घेण्याकरता विकल्प सादर करणे तसेच नव्याने अर्ज करण्याची कार्यवाही खाली नव्यानं पण आपण अर्ज करू शकतोय आणि आपलं जर दुरुस्ती करायची असेल, जे खुल्या वर्गातील मराठा उमेदवार आहेत त्यांच्यासाठी, तर अर्ज सादर करण्याचा कालावधी काय आहे? नऊ मे दोन हजार चोवीस रोजी चौदा ते चौदा म्हणजे दोन दोन वाजल्यापासून आज म्हणजे नऊ मेपासून तर चोवीस मे आहे की नाही, चोवीस मे रात्री बारा वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक किती आहे? चोवीस मे दोन हजार चोवीस त्याच दिवशीचे. भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक नाही सव्वीस मे आहे. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे सत्तावीस मे बँकेच्या कार्यालय वेळामध्ये.
आता खालचं पाहूया आपण. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षामधील सहाय्यक प्रकल्प अधिकारी, आदिवासी शिक्षण आयुक्तालय, गट ब, वयोमर्यादा गणण्याची तारीख सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार मूळ जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक पंचवीस जानेवारी अशी राहील. तर ह्या पोस्टसाठी वेगळी थोडीशी माहिती सांगितलेली आहे त्यांनी. परत आता मागासवर्गीयांसाठी काय आहे? जात प्रमाणपत्र अंतिम दिनांकाच्या अगोदरच असणं आवश्यक आहे असंच त्याच्यात सांगितलेलं आहे. तर ई एस बीसाठी पुन्हा एकदा तेवीस चोवीस अथवा चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात असणारं ई एस बी सीच्या म्हणजे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय असलेल्यांना काय काढावं लागणार आहे आपल्याला? नॉन क्रिमिलेयर उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र हे पण काढावं लागणार आहे. तर अशी माहिती आपल्याला आहे. आपण याच्यामध्ये महत्त्वाचं डेट्स आहेत. नऊ मे ते आता सुरुवात झालेली आहे फॉर्म भरण्यासाठी एम पी एस सीच्या वेबसाईटवर. तर चोवीस मे डेट आहे. जाहिरात खूप मोठी आहे, आशादायी आहे. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. त्याच्यामुळं आपण फॉर्म भरून लगेचच अभ्यासाला लागू शकता. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आता अशाच नवनवीन माहितीसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करून, जेणेकरून तुम्हाला आणखीन नवीन नवीन स्पर्धा परीक्षा याची माहिती अधिक प्रमाणात मिळेल. सबस्क्राईब करून ठेवा New Knowledge Hub. धन्यवाद.